हे आमच्या गावचे एक बुजुर्ग व्यक्तिमत्व आहे, सदाशिव गोविंद सांडगे अण्णा. यांना पहिल्यापासून घोड्याचा नाद होता. घोडं पाळायची, शर्यतीमध्ये पळवायची. तर त्यांच्याशी थोडक्यात आपण बातचीत करूया. त्यांना जरा थोडंसं ऐकाय कमी येते, तरी जरा मोठ्यानं बोलल्यानंतर ऐकाय जाते. पूर्वी घोड्याचा नाद कसा लागला तुम्हाला?
घोड्याचा नाद म्हणजे कोल्हापुराकडली मेंढर लिपाणीची
हां
मेंढरं बसायला आली होती.
बर.
त्यात दोन चार पेले पिल्लं होती.
बर.
ती मी ते त्या धनगराला विचारलं, ही कसं आहे, ते कसं आहे.
हां.
मग बारकं वीस दिवसाच पिल्लू होतं.
बर.
मग ती कसं आहे ती मी घेतलं
बर.
आणि राबिवलं, वळण चांगलं लावलं त्याला.
हां.
वळण चांगलं लावलं, जाईल तर न कर्नाटकमध्ये जाईल तर नंबर काढीत होतो.
मग त्याला खायला काय घालत होता? खायला त्याला
मकं घालीत होतो. तेव्हा घोड्याचं हरभरं खाणं परवडत नव्हतं.
हां. बर.
म म्हस एक घेतली.
बर.
म्हस दूध द्यायला लागली.
बर.
हिच्या नांगऱ्या बसली.
बर.
म्हस घेतली, दोन टायमाला दूध द्यायला लागली.
हां. बर.
ती लेवल सुधरत सुधरत गेली.
बर.
कर्नाटकमध्ये कुठं बी जाऊ द्या,
नंबर काढायचंच.
नंबर काढीत होतो.
मग घरा घरातल्याच परवाडत होतं का?
हां,
घरातली माणसांचा विरोध होता का याला?
मी तो कुणाचं ऐकत नव्हतो.
बर.
मनाला येईल तीच करायचं.
बर. मग घरातल्याचा सगळ्याचा विरोध होता? विरोध घरातल्याचा विरोध होता म्हणायचा.
हा,
घर आ ते घोड्याला घोड्यावर फिरत होता का? घोड्यावर फिरत होता का? फिरत होता का?
फिराय कुठं जायला नव्हतो.
घोड्यावर घोड्यावर
घोडं वाजरला होतं.
बर.
मग तिकडे बघायला मी जायचं होतं.
बर. मग घोड्यावर बसून जात होता का?
होय.
बर. मग त्याला शिकवलं होतं काय?
हां,
शिकवलं होतं काय त्याला?
एकोणीसशे.